हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज सकाळपासून काही मी शूट केलेलं नाही का तर मुलांना लवकर जायचं होतं. एक मुलगा म्हणजे लवकर गेला सकाळी आणि मुलगी माझी 10:30ला गेली. तर पहिलं त्यांचं आवरून दिलं आणि त्यांचं आवरून झाल्यानंतर मी रांगोळी वगैरे काढून घेतलेली होती आणि सर्व रांगोळी वगैरे घालून काढून झाली की त्यानंतर जरा बाहेरही जायचं होतं. त्यामुळे सकाळचं जास्त मी तुमच्यावर काही शेअर केलं नव्हतं काम. खूप पटपट काम आवरलं होतं का तर मग शूट करण्यात खूप वेळ जातो आणि मग जे जायचं होतं बाहेर, किराणा वगैरे आणायचं होतं आणि थोडंफार मुलांसाठी काहीतरी घ्यायचं होतं, तर त्यासाठी गेले होते. आणि आता हा जी ड्रेस पाहता तुम्ही पाहताय तर तो ड्रेस मी स्वामींसाठी शिवला होता आणि गुरुवारचं पिवळं कापड घातलेलं कधीही चांगलं असतं. आणि तर मी स्वामींसाठीही पिवळ्या कलरचं मस्त असं शॉल आणि अस्तर असं बसण्यासाठी पाटावर केलेलं आहे. तर खूप छान दिसत आहे स्वामी घातल्यानंतर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सांगायचं होतं की आपल्या चॅनलला एक वर्ष आज पूर्ण होत आहे आणि मी पहिला ब्लॉग माझा अक्कलकोटमधलाच आहे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच हे झालेले आहे आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे. तर सर्वांनी खूप छान असा सपोर्ट केला आणि एक वर्षभरात आपले 5000च्या पुढेच सबस्क्रायबर झालेले आहेत. स्वामींचा आशीर्वाद आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट त्यामुळेच हे शक्य झालेले आहे. तर तुमचे मनापासून धन्यवाद की तुम्ही मला सपोर्ट केला आणि अजूनही तुम्ही छान असा सपोर्ट करताल. जे नवीन असतील माझे सबस्क्रायबर ते सुद्धा छान असा सपोर्ट करतील. तर आता मी आले होते बाहेर मॉलमध्ये आणि बरीचशी खरेदी करायची राहिली होती का तर किराणा वगैरे संपत आला होता, तर मी घेण्यासाठी आले होते आणि नुकतीच आले होते. तर बघितलं मी तर थंडीचे वगैरे सुद्धा छान असे ब्लँकेट्स वगैरे आले होते, पण मी बरेचसे घेऊन ठेवले होते. आपले दारावरती जे येतात त्याच तिथूनच मी घेऊन ठेवले होते. आणि किराणा घ्यायचं चाललं होतं माझं आणि छान छान अशा काही वस्तू आल्या होत्या वेगवेगळ्या, तर तेही माझं घ्यायचं चाललं होतं. आणि डाळी वगैरे छान असतात मॉलमध्ये. तर आता माझं चाललं होतं घेण्याचं. आणि एक मुलांसाठी, राहुलसाठी म्हणजे जास्त करून सॉक्स त्याला खूप लागतात, तर त्यासाठी मी सॉक्स घेत होते. आणि त्यांना टॉवेल वगैरे पण दोघांना घ्यायचे होते. तर टॉवेल छान होते, त्यामुळे मी तिथं दोघांसाठी घेतले का तर बरेच दिवस झाले त्यांना घेतलेच नव्हते आणि खराब होत चालले होते पहिले, त्यामुळे मी दोघांनाही टॉवेल घेत होते. आणि ही डोअरमॅट होती पण खूपच पातळ होती, त्यामुळे मी नाही घेतली का तर कसं पाय ठेवलं तर आपल्या फरशीवर असं घसरण्याची भीती जास्त. आणि आता दिवाळीच्या टायमिंगलाही घेतलेलं ते सुद्धा तसंच होतं आहे की त्यामुळे मी ते घेतलं नाही. आणि घरी आल्यानंतर भाजी वगैरे सगळी स्वच्छ केली, मेथीची भाजी एक निवडून घेतली आणि पावट्याची शेंगा निवडून घेतल्या आणि किराणा आणला होता. तर मग ते सगळं साफसफाई केली आणि त्यानंतर स्वयंपाकाला लगेच लागले का तर दुपारी बरीचशी कामं आवरली होती.
श्री महालक्ष्मी देवी की जय. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवाय नमः. ओम श्री क्लू ओम धनद देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्यमिति पदमाधिपाय च भवन्तु तत्त्वप्रसादान मे धनधान्य संपदा. मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू.
परीचं पुस्तक वाचतोपर्यंत माझा स्वयंपाकही चालू होता. आणि तुम्हाला एक सांगायचं, जी मी मसाला बनवला होता का परवाच्या ब्लॉगमध्ये, तर आज मी पनीरच्या भाजीमध्ये फक्त कांदा टोमॅटो टाकला होता प्युरी करून आणि फक्त 2 ते 3 चमचे ते टाकून पाहिला तर खरंच त्यात तोही मसाला खरंच छान झाला होता आणि पनीरची भाजी छान झाली होती. आणि घरीच बनवलं होतं मी पनीर. तर पनीरची रेसिपी मी एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की टाकील. तर खरंच खूप छान होतं. आपण घरच्या घरी जरी पनीर बनवलं तरी चांगलं होऊ शकतं. तर तुम्हाला मी नक्की म्हणजे दाखवेल एखाद्या व्हिडिओमध्ये. आणि कोणाला जर लवकरात लवकर पाहिजे असेल रेसिपी तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आता त्यानंतर मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. तर पनीरची भाजी, मसाले भात आणि खीर आणि मेथीची भाजी आणि चपाती बनवली होती. आणि मग देवीला नैवेद्य वगैरे दाखवला स्वामींना आणि त्यानंतर लगेच मग आरती वगैरे म्हणून घेतली. का तर कसं होतं, आरती झाली की लगेच मुलांनाही म्हणजे नेमकं उपवास असला की मला उपवास असतो पण त्यांनाही मी ते खिचडीच खात असतात, त्यामुळे मुलांनाही उपवासाला भूक लागत असते लवकर. तर मग त्यानंतर आरती वगैरे म्हणून घेतली. तर आता तुम्हाला सांगायचं राहून गेलं होतं की चॅनल आपण अक्कलकोटमधून चालू केला आणि गुरुवारच्या दिवशीच त्याचा वाढदिवस आलेला आहे चॅनलचा. तर खूप स्वामींची मी धन्यवाद मानते की स्वामींनी मला छान असा संकेत दिलेला आहे. तर स्वामींनी माझ्या खूप इच्छा पूर्ण केलेल्या आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय.